हाय मित्रांनो, साडेसहा वाजत आल्यात आणि मी आलो इकडे रानात. असं झालंय कामावर काम. तुरीचं शेंड खुडीत होतो आज. मी तिथं काढला एका मिनिटाचा व्हिडिओ थोडा, ती टाकतो, त्याची नोंद घ्या तुम्ही. आणि आता निवांत झालोय, हातपाय फितपाय धुलं जरा मस्तपैकी आणि म्हणलं काढा व्हिडिओ. काळा दिसतोय काय? काळा दिसलं तरी काय अडचण नाही. असं झालंय. जातो आता घराकडे, प्रस्थान करतो. कोण काय करतंय, कोण काय करतंय बघतो. आणि आज दिवसभर काम करून निवांत झालोय मित्रांनो. आज दादा लावलं होतं, त्यामुळे आज गिरपळ पिना पडलाय. सकाळी दहा ते संध्याकाळी पाच पंधरापर्यंत सकाळ दुपारा सुट्टी होती, एक तास दोन ते तीन. तेवढ्यात थोडं जेवण फिवण केलं मस्तपैकी आणि मग परत तीनला परत कामाला आटलो. मग तीन ते तीन ते पाच पंधरापर्यंत केलं काम. पाच पंधराला घरी आलो. घरी आल्यावर थोडं गुरांचं झालोट पाणी केलं. सकाळ सकाळ दहाच्या दहालाच मी रानात गेल्यामुळं आबा गेलं नव्हतं ना गुरं घेऊन. मग झालोट पाणी राहिलं होतं, मग आल्यावर केलं, हातपाय धुलं, चहा पी पिलो मस्त इकडं आलतो पटांगणात फिरत फिरत. म्हणलं इथनं चालू करा व्हिडिओ. आणि काय नाही मित्रांनो, आजचं काम एवढंच. निम झाल्यात तुरीचं शेंड खोडून, तिकडलं वरचं निम झालंय, परत घरापासलं खोडायच्यात, मग इथल्या खाल्यावरातलं गवात गोळा करायचे. बाकीचा काय विषय नाही, एवढंच कामकाज धावण्याचा प्रयत्न आहे. आणि दिवसभर भरपूर काम करून तुरीचं शेंड खोडून खोडून कटाळा आलाय. काय नाही मित्रांनो. मित्रांनो, माझा कान मताने दुखायचा राहिलाय. देवाची कृपा म्हणायचं आपल्या. काय नाही, ओके झालंय खटाखट टाकाटकमध्ये. आणि चाललोय मी असंच घराकडं आता. विशाल आणि ते बसले तिकडं. काय नाही, आज दिवसभराच तुम्हाला सांगितलं काय विषय झाला ते. आणि म्हणलं आज संध्याकाळी बघू, आठला लाईट येईन. इथलं खाल्लं रोप भिजवायचं नियोजन आहे, घरापासलं बी रोप भिजवावं लागेल, पाण्याला आलंय. बघू संध्याकाळी, संध्याकाळचा विषय संध्याकाळी सॉल्व करू. आणि अजून सूर्य आहे, पण सूर्य ढगाच्या आड गेल्यामुळं दिसाना असा झालाय. तुम्हाला दिसतच आहे, त्यात काय वादा नाही, वांदा नाही. आणि असा प्रकार आहे. निमार्द झाले काम, याची बी नोंद घ्यावी.
अनुभवाच्या घरी कोण दिसा नाही झालंय. आमचा आदो आहे तिकडे. आणि आमचा विशू काय म्हणतोय काय बघतो जरा. विशू काय चाललंय रे विशू बाळा? बाय काय गावात वरात आहे काय राज वाचतंय लय बघ की तो कुठं. बर बर काहीतरी हायला गावात हिथं आवाज येतोय स्पष्ट मला ऐका येते. तो येतोय येतोय डीजे लावला वाटतं, दनक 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 वाजतंय. तात्या हला येडा द्यावा लागेल का आज रोपाला पाण्याचा संध्याकाळच्याला. असा प्रकार आहे. सगळी घराने बसल्या तर कोण दिसा नाही बाहेर. आम्ही जेवढे दोघं तिघ जण बाहेर येणार, सगळी बसल्या त्या आतमध्ये जाऊन. दिवसभर काम करून गेल्यात कटळून माणसानं कायवर बसत्यान बाहेर. हा नाही मित्रांनो, असा विषय आहे. आणि आमचा इश्यू रील बघतोय. चला मित्रांनो, आमच्या घरचं थोडं धावतो, मग मी व्हिडिओ करतो. ये हो इशू. अरे असं झालंय, झाडांना बी पाणी द्यायचं यावं लागेल वाटतंय. झाडांचं बी झालंय असं, झाडं बी सुकायला लागले झाल्यात लावलेले. दोन चार दिवस झालं पाणी नाही त्यांना, ती झाल्या सुकायला लागले आणि आता द्यावं लागेल ना पाणी. असा प्रकार आहे मित्रांनो. हो मी आलोय आता घराकडे, अशी नोंद घ्यावी. आणि विशू कुठं चालला रे? विशू घराकडे चाललेला दिसतोय. आमचे गँग बसले दारात, तो का दिसले का तुम्हाला?
असा आहे नजारा. सब गप्पा मार रहे, सगळी गप्पा मारते ते, गप्पा छप्पा. छगबा काहीतरी करतोय. छगबा फेविकने चप्पल चिटकवतोय वाटत. तो का बसला दिसला तुम्हाला तिथं? तर चप्पलला काहीतरी झालंय वाटतं, ती चप्पल नीट करतोय. आमचा हत्ती डॉन बसल्या तर रोज करते ते कसं. निम डॉन बसल्यात, निम डॉन उभा आहे तिकडे बी शेडमध्ये. अरे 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 अरे, चालला विषय टप चढाप चढाप चपक चपक विषय चाललेला आहे. काळे मेहंदी लावायची काय? छेक भाऊ काळी मेहंदी लावतोय, काळी मेहंदी ब्लॅक केस करण्यासाठी, ब्लॅक अँड व्हाईट. औ छगभाऊ करतोय काळी हेअर, काळे हेअर करतोय, काळे केस. आणि आमचा विशू आहे. विशू का रे, का रे विशू? आमचा विशू इथंच फिरतोय. अरे काय करतात मावशी तिथं बाया? हं, आणि तिथं कुठं, तिथं कुठं दिसली का मला मावशी ती? तो का तिकडं? हम्म. ए बाळा थांब ना बाळा, विशू बाळा. तो का तिथे कसं चाल, तो कसं चाललंय बाकी बघा. आम्ही थांबा थांबा म्हणतोय आणि जात्यात माणसं का असलं करतात. मी व्हिडिओ मध्ये टाकणार आहे. ह्याला माणूस की म्हणत नाहीत मित्रांनो का हो. तो कसं करतोय बघा. तो का चालला बघा, तो गेला, झाला गायब. जाऊन दे त्याला, काहीतरी घरी काम असेल. चेष्टा केली, मज्जा त्याची थोडी मज्जा घेतली म्या. आणि मित्रांनो माझा झाला व्हिडिओ आता दिवस संध्याकाळचा व्हिडिओ एंड होत म्हणजे म्हणजे संपलाच म्हणायचं थोडक्यात. मगाशी एक मिनटं, आता नऊ मिनटाचा केला. बस सगळी माहिती दिली सकाळच्या भागात, सकाळचं सांगितलं जाईल. आणि व्हिडिओ करतो एंड. Ramakrishna Hari, bye bye, Tata.